पूर्वी तर आपली काय?
हा, श्री महेश गायकवाड यांच्यावर जे फायरिंग झाली होती त्या अनुषंगाने उपचारार्थ ते ज्युपिटर हॉस्पिटलला ॲडमिट होते. त्यांची प्रकृती बरी झालेली आहे. काल त्यांचे बंधू आले होते. ते म्हणाले की म्हणजे आज आम्ही त्यांना डिस्चार्ज केल्यानंतर घरी घेऊन येणार आहोत. त्या अनुषंगाने कल्याण पूर्वेची परिस्थिती पाहता आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष बघता त्यांना भेटण्यासाठी बरेच त्यांचे कार्यकर्ते येऊ शकतात, त्यामुळे गर्दी होऊ शकते व वाहतुकीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आम्ही तीन एस आर पीचे सेक्शन तिथे ठेवलेले आहेत. नंतर आमच्या पोलीस स्टेशनचे मी स्वतः Crime पी आय आणि पाच अधिकारी आणि तीस ते पस्तीस अंमलदार बंदोबस्तकामी नेमण्यात आलेले आहेत. महत्त्वाचा इश्यू वाहतुकीचाच होणार आहे तिथे, बाकी असा इश्यू काय होणार नाही असं आमचं मत आहे. आणि तीन ठिकाणी मी तो बंदोबस्त लावलेला आहे. एक महेश गायकवाड यांचं कार्यालय आणि निवासस्थान, आमदार गणपत गायकवाड यांचं कार्यालय आणि त्यांचं निवासस्थान, अशा तीन ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.